घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही.
नाही. आपल्या कामगारांचे प्रश्न हे महत्वाचे प्रश्न असतात. कामगार आहेत म्हणून वीज मंडळ आहे, अस्तित्वात आहे आणि अशा वेळेला अशांचे प्रश्न जर सोडवायचे नाही तर प्रशासन काही झोपा काढतं का? हा एक पहिला प्रश्न आहे. वास्तविक पाहता जुन्या काळामध्ये अशा प्रकारच्या कंत्राटी पद्धती नव्हत्या. अलीकडच्या काळामध्ये शासन आपलं पैसे वाचवण्यासाठी ही कंत्राट पद्धतीचं खूळ हे अलीकडच्या काळात आणलेलं आहे. हे वसंतदादांच्या कारकिर्दीपासून ही कंत्राट पद्धत चालू झालेली आहे. वास्तविक पाहता या कंत्राट पद्धतीमुळं कामगाराचा पगार कमी होतो, त्याच्यामध्ये त्याचं भागत नाही, तुटपुंज्या पगारामध्ये त्याला काम करावं लागतं आणि त्याच्या कामगाराच्या मोबदल्याबद्दल त्याला सिक्युरिटी कुठलीच नाही आणि त्यामुळे सुरक्षितता नाही. असा माणूस वयोवृद्ध झाल्यानंतर त्याला कुठल्या प्रकारची पेन्शन योजना आणि कुठले लाभा लाभ कुठले या वीज कंपनीचे मिळत नाहीत. ही एक तोटा आहे. आम्ही वंचित बहुजन आघाडी सत्तेत आल्यानंतर मुळातच ही कॉन्ट्रॅक्ट पद्धत बंद करणार आहोत. आमच्या नेत्यांनी तशा प्रकारचं आश्वासन जाहीररित्या दिलेलं आहे आणि के जी टू पी जी पर्यंत शिक्षण आम्ही मोफत करणार आहे. कुठल्या कामगारावर कशाच प्रकारचा कधीही अन्याय होणार नाही. म्हणून येत्या निवडणुकीमध्ये, विशेष चोवीसच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे उभं राहा. आम्ही सर्व कामगारांच्या बाजूने आहोत, शेतकऱ्यांच्या बाजूने आहोत. शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. त्यासाठी आमच्याकडे दिल्ली, उत्तर प्रदेशमध्ये आता शेतकरी आंदोलन करतायत आणि त्याचे मार्गदर्शन करणारे सुद्धा बाळासाहेब आंबेडकरच आहेत. या सगळ्या गोष्टी आता होत चाललेल्या आहेत आणि राज्या राज्यामध्ये परिवर्तन व्हायला लागलेलं आहे. तेव्हा मी कुठल्या तरी काँग्रेसच्या बाजूनं, राष्ट्रवादीच्या बाजूनं, भाजपच्या बाजूनं न जाता हा मनुवादी सरकार आहे. हे सरकार तुम्हाला कधीही वर येऊन देणार नाही, गुलामीगिरीमध्ये आपल्याला कामगारांना ठेवणार आहे. तर या सगळ्या गोष्टीचा सातत्यानं तुम्ही विचार केला पाहिजे आणि कुठल्या संघटनेच्या पाठीमागं आणि कुठल्या पक्षाच्या पाठीमागं आपण उभं राहिलं पाहिजे हे ठरवलं पाहिजे. वास्तविक पाहता ही वेळ तुमच्यावर यायला नको होती. तुमच्याकडे जो भरघोस पगार आहे तो पगार सातत्यानं दिला पाहिजे, त्याला पेन्शन योजना लागू केल्या पाहिजेत. इतर राज्यामध्ये कोण काही राज्यांनी निर्णय घेतलेले आहेत की जे कामगार कॉन्ट्रॅक्ट कामगार आहेत ते पुन्हा याच्यामध्ये समाविष्ट करून घेतलेले आहेत. तशा प्रकारच्या योजना सुद्धा महाराष्ट्र शासनाला राबवायला काहीच हरकत नाही. आणि तुमचं कुठलं कमिशन आहे आणि मनोज रानडे समिती आहे, याच्या अहवालानुसार तुम्हाला जे देणं गरजेचं आहे ते दिलं पाहिजे, तुमच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, हे सरकारचं काम आहे. तीन दिवस झाले तुमच्या कुठल्या प्रकारची दाद इथं त्यांनी घेतलेली नाही. चर्चा करूया. अर्थात दोन महिन्यानंतर जर तुम्ही उठाव केला आणि आमच्या वंचितच्या पाठीमागे उभा राहिला तर राज्यातली ही कॉन्ट्रॅक्ट पद्धत, खाजगीकरण हे सगळं आम्ही बंद करणार आहे. खाजगीकरण सुद्धा कुठलीही नोकर भरती खाजगी होणार नाही, ती शासनालाच करावी लागेल आणि त्याचा वेतनाचा तक्ता निश्चित केला जाईल आणि त्या निश्चित झालेल्या तक्त्यानुसारच तुम्हाला पगार आणि वेतन भत्ते हे मिळतील. या गोष्टी सातत्यानं आपण विचार करावा. तुमच्या या आंदोलनाला, मागण्यांना आमच्या वंचित बहुजन आघाडी सातारा जिल्ह्याच्या वतीनं पूर्ण पाठिंबा आहेच. आणि कुठं काही लागलं, उपोषणाला बसायला लागलं तर आम्ही सुद्धा तुमच्यावर बसू. तीव्र आंदोलन करायची पाळी आली तरी आमच्या तुमच्याबरोबर करू. आम्ही अशाच प्रकारचं आंदोलन या आरोग्य कर्मचाऱ्यांनी केले होते. शेवटी शेवटी त्यांना त्याचा यश आलेला आहे. ते वंचित बहुजन आघाडीने त्याच्यामध्ये पाठपुरावा केला. तुम्ही कुठल्या अधिकाऱ्यांना भेटायचं असेल आम्हाला सांगितलं तर आम्ही तुमच्याबरोबर येऊ. त्यांच्यावर दबाव टाकण्यासाठी शे दोनशे माणसांची गरज लागली तर आमचे चळवळीचे कार्यकर्ते तुमच्या पाठीशी उभे करू आणि तुम्ही आम्ही मिळून हातात हात घालून हा लढा यशस्वी करण्यासाठी आपण प्रयत्न करूया. वंचित बहुजन आघाडी सातत्यानं तुमच्या पाठीशी उभी राहील आणि इथून पुढे कुठल्याही पद्धती कॉन्ट्रॅक्ट भरती होणार नाही आमचं सरकार आल्यानंतर, याची खात्री देतो. तुम्ही इथं आम्हाला बोलवलं आणि तुमचे प्रश्न आम्ही समजून घेतले आणि तुमच्या प्रश्नामध्ये सहभागी करण्याची आमची इच्छा तुमच्या माध्यमातून प्रकट झाली. तुम्हाला एक चेतना, जिद्द आणि प्रेरणा मिळावी आणि तुमच्या हातून हे यशस्वी आंदोलन व्हावं. मागण्या तुमच्या मान्य कराव्यात. आता कांबळ्यांनी सांगितलं की कुठंतरी बोलवलेलं आहे, तर बोलवलं आहे तर चर्चा आहे सकारात्मक करा आणि चांगल्या पद्धतीचे निर्णय जर शासन घेत असेल तर आपण काही शासनाला विरोध करणार नाही. परंतु जर हे शासन तुमच्या बाजूला निर्णय घेणार नसेल तर तुम्ही अल्पसंख्याक असाल, कमी ताकदीची असला तरी देखील वंचित बहुजन आघाडी तुमच्या पाठीशी ठामपणे उभे आहे अशी मी ग्वाही देतो आणि पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आभार मानतो, तुम्हाला धन्यवाद देतो आणि थांबतो. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
बद्दल आम्ही संयुक्त कृती समितीच्या वतीने आपले खूप खूप आभार मानतो. आणि या ठिकाणी जो तिकडे पलीकडे बसलेत कार्यकर्ते ते एक फोटो घेऊया आपण सामूहिक या ठिकाणी या थोडंसं समित असं उभा राहून एक फोटो घेऊया.
असं उभा राहून घेऊया का सगळं? मी मध्ये उभा राहतो सगळे.
बोल मजुरा, अरे बोल मजुरा, अरे बोल मजुरा, अरे बोल कामगारा, अरे बोल कामगारा, अरे बोल कामगारा, अरे पकड़ लेके, अरे पकड़ लेके, अरे स्क्रू ड्राइवर लेके, अरे स्क्रू ड्राइवर लेके, अरे टेस्टर लेके, अरे टेस्टर लेके, अरे हथौड़ा लेके, अरे हथौड़ा लेके, अरे सीढ़ी लगा के, अरे सीढ़ी लगा के, अरे सीढ़ी लगा के, अरे बोल मेरे भाई, अरे बोल मेरे भाई, अरे बोल मेरे भाई, अरे आगे के भाई, अरे पीछे के भाई, अरे दाएं के भाई, अरे बाएं के भाई, अरे हल्ला बोल, हल्ला बोल, अरे हल्ला बोल, हल्ला बोल, अरे हल्ला बोल, हल्ला बोल, अरे हल्ला बोल, हल्ला बोल. संयुक्त कृती समितीचा, संयुक्त कृती समितीचा, संयुक्त कृती समितीचा. हम सब, अरे हम सब, अरे हम सब, हमारी युनियन, हमारी युनियन, अरे हमारी ताकद, अरे हमारी ताकद. कंत्राटी कामगार एकजुटीचा, कंत्राटी कामगार एकजुटीचा, कंत्राटी कामगार एकजुटीचा. अरे कोण म्हणते देत नाही, अरे कोण म्हणते देत नाही, अरे कोण म्हणते देत नाही. अरे या प्रशासनाचं करायचं काय, अरे या प्रशासनाचं करायचं काय, अरे या प्रशासनाचं करायचं काय. अरे हम सब, अरे हम सब, अरे हम सब. धन्यवाद.